हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ना 8:30 वाजलेत आणि मस्त pav bhajiचा प्लॅन केला आहे. म्हटलं खूप दिवसापासून खाल्ली पण नाही आणि शरण्या पण आलेली आणि ती बोलली मला काहीतरी चवणं खाऊ वाटतंय. म्हटलं आता काय बनवायचं, सँडविच तर आम्ही म्हणजे खाऊन खाऊन बोर झालो आहे. म्हटलं भरपूर दिवस झाले pav bhaji पण नाही खाल्ली, म्हटलं चल pav bhaji बनवूयात. मग ते आता आले आणि तिने येताना पाव घेऊन आले. बाकी तर काल डीमार्टला गेले तर बटर वगैरे तर सर्व घेऊन आली आणि टमॅटो, कांदा, शिमला मिरची पण तिने आणली. बाकी वाटाणा वगैरे बटाटा सर्व होतं घरात, pav bhaji मसाला पण होता. म्हटलं चल मस्त बनवूयात. तर pav bhaji बनवते तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते की आम्ही कशी pav bhaji बनवतोय. झालं का सगळं? दाखव काय काय केलंस.
सांगते काय काय केलं.
<laughs> अगं मी करणार आहे म्हटलं, तू थोडंसं आता हे कटिंग वगैरे करते म्हटलं, थोडंसं मी व्लॉग शूट करते.
ऍक्टिंग करू नकोस. ते
किती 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 पोटॅटो घ्यायचे ते सांग. चल मी करते, सांग पोटॅटो किती घ्यायचे सांग ना. आता एकटीच करायला लावायला का मग सगळं?
सोडून जाणार माझ्या घरी, पार्सल मागवणार मी. Pav bhaji येते 120ला.
<laughs>
माझं काम 120 मध्ये होईल. तू मला लॉस मध्ये टाकतीये.
असं करशील आता?
100 रुपयाचं सामान पण आणलं आणि आता काम पण करायला लावतीये.
आई शपथ.
माझा फुल लॉस आहे याच्यात.
नेहमी माझ्या हाताने खातेस ना आल्यावर ती, आज जरा माझ्यासाठी करशील तर काय बिघडेल का तुझं? कर गपचूप. हा ना, आली मोठी शानी ये ते बोलायला लागली की चल काय काय करायचं सांग आता मला.
कांदा काट, टमाटर काट, बटाटा उबाल.
और क्या क्या काटू? और टोमॅटो, टमाटो भी काटना है.
तो टमाटर क्या होता है?
हाँ वही टमाटर टमाटो जो है वो.
कब से इंग्लिश सीखी? दो वर्ड क्या इंग्लिश में सीख लिया.
आता अशी इज्जत काढणार का तू माझी? ठीक आहे चल फटाफट आता लावते मी बॉईल करायला.
छोड़ भाई, रिजाइन डाल दिया है, वरना मेरे को इस बार mixer juicer, last time chopper मिला था, बट इलेक्ट्रिक का है मेरे पास यार. बिना इलेक्ट्रिक का जो 200-300 का आता है ना, वो मस्त है. ये इलेक्ट्रिक वाला दिमाग खराब होता है, वो लगाने का, फिर डालने का, फिर पीसने का.
हाँ क्या?
इस बार मस्त मैंने ये चूज किया है मिक्सर.
हाँ क्या?
मिक्सर और एयरपॉड्स ऑप्शंस था.
तो मिलेगा कि नहीं?
तो वही ना, रिजाइन में वो क्या पता मिलेगा कि नहीं.
तेरा केक कटिंग होगा ना अभी?
हाँ, लास्ट दिन लोग गिफ्ट भी देंगे मेरे को जो मेरे करीब के.
हाँ
देखते हैं कौन क्या देता है.
तो देख बहुत बड़ा बड़ा है, बस दो क्या लू और एक बस.
नहीं, हाँ फिर नहीं, छोटा छोटा दो ले.
देख नहीं बड़ा ही लेती हूँ ना, फिर छोटा रहने दे. क्रिशा को खिचड़ी में डालेंगे ठीक पड़ता है.
हाँ डाल. अभी सब ज़्यादा हो गया तो ज़्यादा ही डालना.
मिर्ची है ना, हरी मिर्च?
हाँ है.
टमाटर के साथ पीसना है हरी मिर्च. पूजा, वो बोल रही है, वो तो आई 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 नहीं.
<laughs>
अरे, वो देख ना कैसा बोल रही है, मिस कर रही है.
गाना बोल रही है क्या? हाँ, सुना मैंने, सुना मैंने इधर से.
एग्जैक्ट बोला उसने.
देना ही है क्या गाली?
हाँ, फिर ब्लॉग में टाइम पास करती है ना.
मेंटल में इधर क्या कर रही है पांचट?
पांचट बनाते समय टाइम पास करती है ना.
हाँ.
रुक रुक रुक. बीट आहे का एकदम थोडूसा?
हाय. ठीक आहे, बघ चांगलं आहे की नाही माहिती नाही.
एवढं पाणी टाकलीस?
हा मग.
कुठे? चांगलं तूच बघ, मी नाही बघत.
सरक दे इकडे. चांगलं आहे.
हा, चांगली आहे. जास्त नको आहे, थोडूच पाहिजे कलरसाठी.
थोडासाच आहे ना हा बीट.
तिला ठेव ना मग, क्रिशाला.
नाही, राहू दे, आणेल तिला उद्या.
तेवढं.
ते फ्रंटचं काढलंय.
गोड होतो नाही तर जास्त टाकलं.
बस का एवढूस? एवढूशाने काय होणार आहे बाळा?
टाक.
अर्ध्याच्या अर्धा आहे हा.
टाक. एवढूस दे, एवढूस.
कशाला?
दे ना.
खायचंय? मग घे ना.
खाऊन बघायचं कसं आहे.
खा ते. आता हे आम्ही बॉईल करायला लावतोय बटाटा, वटाणा आणि थोडंसं शिमला मिरची. आणि हे तिने ठेवलं आहे, काय माहीत, शरण्या बनवणार आहे pav bhaji तिच्या टाईपने. आणि बटाटा, वटाणा, शिमला मिरची आणि अर्ध्याच्या अर्धा बीट टाकले, ते पण तिला कलरसाठी हवं आहे म्हणून. तर आता हे मी 2-3 शिट्ट्या करून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. येले.
चार टाक.
बस झाले.
बस. एवढूस का ठेवलं हे?
तूच ठेवलेलं ते, मला काय सांगते?
हा का? काय माहिती. तिचं जेवण पटपट होतो ना, म्हणजे वेळ नाही लागत ना.
हां, पाणी पण भरायचे अजून, पाणी येईल आता.
तू सगळं कापून दे, मग मी बनवते.
वा, काप ना आता टमाटर तर बसली तिकडे.
ए नाही बाबा, मी नाही बाई, मला टमाटर भेंडी वो काटने को इतना वो दम लगाना पड़ा, टमाटर तो वो कटती नहीं है.
कांदा क्लीन कर, चल काट के देती है तब तक.
अरे यार,
अरे मैं लहसुन छिल रही है ना अभी, सब करूँ क्या फिर? लहसुन छिल ले, लहसुन कर, ये ले कर.
मैं कांदा काटती हूँ.
हाँ जा, कांदा काट, मेरे को इजी लहसुन ही है फिर.
कैसी है बे तू भड़वी?
मतलब सब मैं करू?
हाँ.
कांदा टमाटर वा और तू आयतं खा फिर हा, बस.
हाँ. ले मार खाशील.
हा मग. मला अजून क्रिशाचं जेवण बनवायचंय, पाणी भरायचंय.
एवढं चालत आलीये मी, स्वतः चालत येशील का एवढं?
हा येईल मी, चालत नाही पण रिक्षाने तर येईल, पण येईल तू बोलवली तर. काल आलेली ना बरोबर?
हा, एक दिवसाचं नको ऐकू, 10 दिवस मध्ये एक दिवस मध्ये फरक आहे.
आली तेव्हा पण आली, दुपारी पण आलती एकदा. एकदा दुपारी नव्हती आली.
हा मग.
माझ्या पाठी पोरगी आहे ना, तर मीच आली असती, कळलं का?
हा, माहिती आहे साकेतला कोण चालवायचं मला. एवढं डायलॉग मारतेस ना, जसं की स्वतः लय खरी आहे.
तू बस. मी कुठं म्हटलं मी खरी आहे? सांग. तू पण खरीच आहे.
एक तो शार्प नहीं रखने होता है, पटपट होता.
माझं एवढं बेकार दुखतोय ना, काय सांगू तुला. हे बघितलं ना, स्प्रे मारली.
कधी नाही दुखत यार, रोजच दुखत तुझं.
अरे मग दुखतं पागल, मग रोज दुखतं माझं, कारण की मी सकाळपासून कामं करते मी महिला म्हणून.
मग जाऊन ट्रीटमेंट कर यार. ये देख, नहीं हो रहा है मेरे से पूजा, बहुत दम लगाना पड़ता है.
हाँ रुक, फिर मैं करती है, रुक. तू ऊपर का तो निकाल ना कांदे का, मैं काटती हूँ. ऊपर का निकाल के रख.
कितना फालतू है मेरे घर पे, ऐसे कितना ऐसे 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 किया तो होता है.
पता है, वो देखा मैंने, चाकू भारी है वो तुम्हारा.
बड़ा पापा देगा नहीं, वरना तो उसमें से एक लाती तेरे लिए.
नहीं भाई, कोई जरूरत नहीं, मेरे को चलता है, मेरा हो जाता है इससे काम.
वो गिन के रखते. पर कितना दम ले नहीं सकती एक अच्छी.
बाबा,
हेच घुसवीन पोटात.
तुला थोडी बोलते मी, गाणं बोलते. निघ, रडू नको पागल, रड मग. अरे मी कापते बोलते ना, वरचं काढ ना फक्त. हे घे नंद, सरक दे इकडं. काय काम जमत नाही हिला.
कर तूच यांचं एवढा
खायला सांगा फक्त आणि कामाला जायला तेवढं बरं होतंय.
वाटाणा हे करून दिला.
आ?
मग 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 शिमला मिरची चार एवढं मी कापलंय.
बाई कसली आहे, लाज वाटते का? हा लय
आता बनवणार पण मी आहे, मग कापून तर देऊच शकते.
पाणी भरणार आहे मी.
तुझ्या घरी चॉपर नाही, माझी चुकी नाही.
मी मी पाणी भरणार आहे आता, क्रिशाचं जेवण बनवणार आहे, तुला कापून पण देऊ. आयती फोडणी टाक फक्त.
पिल्लू, रडू येते मला.
सकाळपर्यंत चाकू नीट चालत होता एकदम. मॅडमला बारीक बारीक पण पाहिजे, बारीक कट कर एकदम.
अरे बापरे, सगळे ओले झाले. चेंज करा.
चला चला, दादा जायचंय, कपडे काढ.
ये पिल्लू, ये. हाँ फिर I know baby, I am not making first time, okay.
Restaurant वाली आहे ना तू.
दे कांदा दे पटपट, काला हो गया. हाँ, डाल और डाल.
बाबा, कितना बटर डाला है बहन.
कम ही डाला है. मैं पूरा बटर डालती हूँ, थोड़ा सा तेल डालती हूँ, तभी वो टेस्ट आता है Pav bhaji में.
मेरे को एसिडिटी होती है.
थोड़ा रख दे रे, रख दे ना, ऊपर डाल के खाना है. बस हो गया कांदा.
तू ही बोल रही थी ना कम में कम में.
हाँ, तो ऊपर डालने के लिए रहने देना, उतना तो लगेगा ही.
लागलं.
टमाटर के साथ मिर्ची डाल, फिर वो खट्टा नहीं लगता.
कितना मिर्ची डालना है?
तीन डाल.
तीन बहुत कम है.
तो चार डाल. पूरा मिर्ची का भी टेस्ट ना आ जाए ना, मिर्ची पाउडर वो सब भी डालने वाले हैं अपन.
हाँ हाँ, बराबर.
एक बार वैसे ही किया था मैंने, छः मिर्ची पाउडर, छः मिर्ची डाला था.
फिर?
इतना ही क्वांटिटी है बना रही हूँ, ज़्यादा ही बनाती है मैं हमेशा.
हम्म हम्म.
तो पूरा वो मिर्ची का ही मस्त बना, टेस्टी बना, बट मिर्ची का टेस्ट ज़्यादा आ रहा था, कच्ची मिर्ची का टेस्ट.
तो चार ही डालो ना कि तीन ही?
हाँ, चार ही डाल.
क्योंकि छोटा छोटा मिर्ची है.
तो चार डाल दे. और ले ले तेल भी.
तेल टाक ना आता भाई.
पेस्ट टाकती है भाई. पूरा डाल, पानी निकाल. हे बघ, अद्रक आणून टाकू.
मेन कांदा आणि हेच असतं भाजायला, हा ना ग?
हम्म.
ते छान भाजलं की काय?
हे बघ. अजून இங்க பூஜாவோட அங்க வந்திருக்கேன். இங்க பெரியம்மா இல்லை, அப்போ இங்கேயே ഉണ്ടാക്കി കഴിച്ചിട്ട് പോയി படுத்துப்பேன் நாங்கள்.
दाखव एक मिनटं. काय टाकलं हे तू?
कांदा, बटर, तेल.
कांदा, बटर आणि तेल. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आणि ही मिरची आणि टमाटरची प्युरी, कॅप्सिकम आणि हा थोडासा नंतर खायला कांदा वरतून.
हाँ. हम्म.
आणि आता हे पण आमचं बॉईल झालं आहे पूर्ण. खोल ग.
हम्म.
हां, हे व्हेजिटेबल्स सर्व मस्त शिजलेत.
फर्स्ट फ्लोर. हम्म.
अद्रक लसूणची पेस्ट टाकली ना आता.
हम्म.
एक तो किचन दुनिया भर का छोटा है. हे पाणी त्याच्यातच टाका, हेच टाक पाणी.
दे टमाटर दे. हां, टमाटर दे.
थांब ना, त्याला थोडं भाजू तर दे अजून.
करपणार, चिपकते सगळं.
हा, बघ मग तुझ्या हिशोबाने घे, टाक.
अजून भाजणार होणारच आहे ते. प्युरी टाकल्यावर प्युरीचं पण पाणी सुटलं पाहिजे ना, टाइम लागतो. आईला तू मीठ नाही टाकलं ना?
नाही, आता टमाटरच हे टाकलं ना, टमाटर आणि मिरचीची प्युरी.
आता टाकते. हां हां, यम्मी.
चल, मी थोडं क्रिशाला घेते आता, तू बनव. आता काय टाकणार आहेस? ते शिमला मिरची ना, त्याच्यानंतर
हे पूर्ण मटेरियल.
आणि नंतर सर्व मसाले.
मसाला आता टाकायचा आहे.
मग तेच तुला विचारलं अगोदर, आता शिमला मिरची, मग पूर्ण मसाले, मग नंतर ते ना.
गुड गर्ल.
क्रिशू, अरे माझा बेटा कंटाळलं, माझा बाळ कंटाळा आला माझ्या पिलूला.
झोप येते माझ्या तुला
कुठं चालली मम्मा? कुठं चालली तू? इकडे ये मम्मा खाली. झालं मम्माचं पाणी भरून, आता माझ्या पिल्लूला घेणार आहे मम्मा. अरे बापले, कुठं चालली, कुठं चालली पलत पलत, कुठं चालली पलत पलत तू? सोना, गाडी, कार, मिरवांची कार.
आता शिमला मिरच टाकलंय, आता याला भाजायचं. आता शिमला मिरी चांगल्यापणे भाजून झालंय. आता आपण सगळा मसाला टाकूया आणि त्याला पण भाजूया 2 मिनिट. पहिला हे टाकू. हे जिरा पावडर आहे, ते एकदम कमीच टाकते मी. त्यानंतर हे काश्मीरी मिरची पावडर, हे काय तिखट नसतं, आपण कलरसाठीच टाकतो. त्यानंतर मी टाकते Pav bhaji मसाला. हे जास्त टाकूया, म्हणजे टेस्ट चांगलं येईल. मग थोडंसं घरी बनलेला मिरची पावडर, त्याच्यात कसं जिरा विरा सगळं मसाला मिक्स आहे, मग चांगलं टेस्ट येईल.
चल टाक आता हे पटकन. किती वेळची करत बसलीये क्रिशा माझी झोपली. बापरे, कर ना पटकन बाळा.
बंद कर. आता मी पूर्ण मसाला टाकते.
हा, मसाला मीन्स हेच व्हेजिटेबलचं स्मॅश केलेला.
येस. हो.
इकडून येते मी. आता हे मिक्स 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 करा.
कलर बघा किती मस्त आलाय.
वाव, खूप भारी हा. शरण्याच्या हाताची Pav bhaji, वाव. ते आता खाल्ल्यावरच कळेल वाव की नाही काय.
शेफची पोरगी आहे मी, म्हणजे विचार कर कसं बनवत असते.
हा, म्हणून एकदा ते बटाट्याचे कापले भारी गेलेले, पूर्ण घरभर ठसका केलेला.
गप बसा.
आता त्याच्यात पाणी जाणार.
बस कर, बंद कर, मेरे को हिलाने नहीं हो रहा है.
आता पाणी <laughs> आता पाणी जाईल की नाही याच्यामध्ये?
जाणार आहे, मिक्स तर होऊ दे 2 मिनिट. नीट आता हात दुखतंय माझा.
हात दुखतोय. एक नंबरची कामचोर आहे ती, काहीच काम नाही करत. आज खूप दिवसाने Pav bhaji बनवतायत मॅडम.
असलं बोलू नको, त्याला आवडणार नाही.
मग काय? ठीक आहे. हा, खूप कामं करते शरण्या आमची. सकाळी उठते, फुल घरातली सर्व कामं करते, स्वयंपाक बनवते, हा मग ऑफिसला जाते.
मग ऑफिसला जाते, मग ऑफिसमधून येते.
हे सर्व खोटं आहे हा.
फक्त घरगुती पोरगी आहे मी.
हा, खूप घरगुती आहे. चहा पण बेडवर लागतो मॅडमला.
मग लग्न झाल्यावर सगळं काम करावंच लागेल ना, आता मी एन्जॉयच करणार ना.
हा, कर बाय, कर, एन्जॉय कर. लग्न झाल्यावर निघेल तुझं सर्व. सासू अशी देईल ना
गप्प बस.
पटके.
मीठ दे.
आता पाणी टाकले. मीठ नव्हतं टाकलं मग अशी? टाकलं होतं ना?
मगाशी टाकलं ना, पण कमी टाकलं एकदम.
अच्छा, एकदम थोडंसं. कुठे आहे मिठाचा डब्बा?
दे आता.
हे घे.
पूजा, मला टेस्ट करून बघायला.
मग कर ना टेस्ट. मग काय झालं? हे टाक पूर्ण पाणी.
थांब जरा, त्या दिवशी सारखं तू रस्सा बनवलेला तसं नकोय बाई.
अगं हे एकदम असं उकळलं पाहिजे ग, तेव्हा भारी वाटतं.
हा, मग टाकणार आहे थोडं थोडं करून. Pav bhaji मसालावाला काय एक एक टमलर टाकतो का तसंच?
बरं.
जरा जरा करूनच टाकतो ना.
बरं ठीक आहे, टाक चल. हुशार.
जास्त झालं तर बाई.
खरड झालं तर बघा.
तुझ्या तोंडा एवढं तर खरट नाही होणार आहे.
हे जरा जास्त होता.
खरंच बोलते मी.
चुप. वाव, कसलं भारी दिसतंय, एक नंबर. टेस्ट करू का थोडंसं? दे ना.
थांब, मीठ नीट मिक्स होऊ दे.
जबरदस्त दिसतंय का आता. तोंडाला पाणी येते डायरेक्ट. लय भूक पण लागली मला तर.
न कलर टाकता एवढा मस्त कलर आलाय बघा.
सिरियसली एक नंबर, भारी झाले हा ना.
आता पाणी जाणार.
आता पाणी जाणार. हे पाणी व्हेजिटेबल बॉईल केलेलंच पाणी ह्याच्यात जाणार. मस्त झाले pav bhaji, एक नंबर. बटर तर लावायचं यार, काहीच बटर नाही लागत आहे.
नाही लावलंय.
तर चला व्लॉग मी इथे सेंड करते. कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.